नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या 101व्या शोमध्ये तुमचं पुन्हा एकदा अतिशय मनापासून स्वागत. काल पुण्यामध्ये एक अतिशय महत्वाचं असं दृश्य पाहिलं. शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील, हर्षवर्धन पाटील, संजय राऊत हे सगळे एकत्र असे बसलेले होते. महादेव बाबर हे माजी आमदार आहेत आणि त्यांच्या मुलाचं लग्न होतं पुण्यामध्ये. त्या लग्नासाठी ही सगळी मंडळी जमलेली होती. शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामधली खुर्ची रिकामी होती आणि तेवढ्यात विजयसिंह मोहिते पाटील आले. ते थोडेसे आजारी आहेत, वय पण आता 80 आहे, ते व्हीलचेअरवर ते आले. पटकन कोणीतरी ती मधली खुर्ची काढली आणि लगेच विजयसिंह मोहिते पाटलांची खुर्ची किंवा व्हीलचेअर तिथे आली आणि मग शरद पवार आणि त्यांचे अर्थातच बोलणं झालं, संभाषण झालं. दोघांनी एकमेकांकडे बघून स्मितहास्य केलं आणि काही गप्पा झाल्या. बऱ्याच वर्षांनी मला वाटतं हे दोघे एकमेकांना भेटले असतील. तो सगळा काळ त्यांच्यासमोर आला असेल. 1999 मध्ये जेव्हा शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला, काँग्रेस सोडून शरद पवार बाहेर पडले, तेव्हा जे काही लोक, काही सहकारी त्यांच्या अगदी सुरुवातीपासून सोबत होते, त्यापैकी विजयसिंह मोहिते पाटील हे एक. विजयसिंह मोहिते पाटील हे अत्यंत महत्वाचे असे नेते महाराष्ट्राच्या राजकारणातले. खरं म्हणजे शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यामध्ये तशा अर्थानं मतभेद नव्हते असं नाही. दोघांचे त्या अर्थानं राजकीय सुरुवातीपासूनचे गट वेगळे, दोघांमध्ये काही प्रमाणात मतभेद सुद्धा, थोडंसं लव्ह अँड हेट रिलेशनशिप, पण तरीही दोघांना एकमेकांचं महत्त्व माहीत आहे आणि त्यामुळे आपण एकमेकांसोबत असणं हे आपल्या अस्तित्वासाठी आवश्यक आहे हे लक्षात आल्यामुळे दोघेही सुरुवातीपासून एकत्र, विशेषतः 1999 पासून अगदी एकत्र. आणि एवढं की अगदी म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सुद्धा झाले. त्यामुळे महत्वाचे नेते, महत्वाचे मंत्री, उपमुख्यमंत्री अशा अनेक पदांवर असणारे, आणि तो काळच वेगळा होता. म्हणजे अनेकांना आठवत असेल किंवा नव्या लोकांना आता आठवणार नाही, पण मला स्वतःला आठवतं, कारण मुळामध्ये माढा मतदारसंघ जो आहे त्याच मतदारसंघामध्ये माझं गाव येतं, त्यामुळे व्यक्तिशः मला ते सगळं राजकारण फार नीटपणे माहिती आहे. आणि विजयसिंह मोहिते पाटील या नावाचा काय रुबाब होता, काय दरारा होता, हे मी अगदी जवळून पाहिलेलं आहे. इथं त्यांचं व्यक्तिमत्व रुबाबदार, जवळपास पूर्ण जिल्ह्यावर एका अर्थानं पकड, शिक्षण संस्था, सहकार अशा सगळ्याच अर्थांनी वेगवेगळ्या संस्थांचं मोठं जाळं, आणि त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातला कुठलाही निर्णय हा विजयसिंह मोहिते पाटलांना विश्वासात घेतल्याशिवाय करू नये अशा प्रकारे काँग्रेसमध्ये आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असं एकूण वातावरण होतं. बरं की आत्ताच नाही, खरं म्हणजे 1957ला जेव्हा निवडणूक झाली तेव्हापासून शंकरराव मोहिते पाटील हे तेव्हा आमदार होते आणि शंकरराव मोहिते पाटील 1957 मध्ये आमदार झाले. नंतर त्यांना जरा पराभवाचा धक्का सहन करावा लागला शामराव पाटील यांच्या रूपानं, पण तो अपवाद वगळला तर त्यानंतर पुन्हा विजयसिंह मोहिते पाटील आमदार झाले आणि 1957 पासून ते जवळपास आत्तापर्यंत इतकी वर्ष ही सत्ता एका अर्थानं पूर्णपणे मोहिते पाटलांकडे आहे. आणि मोहिते पाटलांचा तालुका माळशिरस, अकलूज हे अगदी त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. म्हणजे मला आठवतं की तिथे सगळे सिंह म्हणजे विजयसिंह, प्रतापसिंह, धवलसिंह, जयसिंह असे एवढे सिंह मला आठवतं की अगदी सुरुवातीला मी जेव्हा सोलापुरात काम करत होतो तेव्हा माझ्या दैनिकामध्ये एक व्यंगचित्र आम्ही प्रसिद्ध केलं होतं की सिंहांचं अभयारण्य महाराष्ट्रात कुठे आहे, तर अकलूजला आहे. आणि मग मला आठवतं की तेव्हा थोडेसे सिंह रागावले पण होते काही की अरे असं कसं काय, पण हा गमतीचा मुद्दा. पण एकूण इतके सगळे सिंह आणि सगळे सिंह तेवढेच प्रभावी. शिवाय त्या सगळ्यांनी एकूणच ठरवलेलं की कोणी काय करायचं, विभागणी केलेली होती. म्हणजे राज्याचं राजकारण विजयसिंहांनी बघायचं, तालुक्याचं राजकारण यांनी बघायचं, जिल्ह्याचं त्यांनी बघायचं, सगळ्या शिक्षण संस्था बाकीचं काम जे आहे ते यांनी बघायचं. अशा प्रकारची विभागणी त्या अर्थानं केलेली असायची आणि तो बऱ्यापैकी सगळा तो काळ वेगळा होता. त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील हे अतिशय महत्त्वाचे नेते होतेच. अकलूजचा तालुका माळशिरस आणि माळशिरसवर त्यांची सत्ता तेव्हापासून होती, ती बराच काळ राहिली. एका अर्थानं आजही त्यांचं तिथलं महत्त्व आहेच. त्याच्यानंतर मात्र एक गडबड झाली अशी की 2009 मध्ये माळशिरस तालुका जो आहे, माळशिरस मतदारसंघ जो आहे तो राखीव झाला, आरक्षित झाला. आणि त्याच्यानंतर मात्र मग विजयसिंह मोहिते पाटलांची आमदारकी त्या अर्थानं जाण्याची शक्यता निर्माण झाली की आता 2009 मध्ये जर हा मतदारसंघ आरक्षित झाला असेल तर विजयसिंह मोहिते पाटील विधानसभेची निवडणूक कुठून लढवणार, हा मुद्दा पुढे आला. खरं म्हणजे माळशिरस तालुक्यातली बरीचशी गावं ही माढा तालुक्यामध्ये असल्यामुळे साधारणपणे त्यांची अशी इच्छा होती की माढ्यातून मला लढवणं सोपं आहे. पण माढ्यामध्ये बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे या दोन दादा मामांनी ते काही जमू दिलं नाही, कारण त्यांना त्यांची सत्ता सोडायची नव्हती. मग करायचं काय, मग शेवटी नाईलाजानं विजयसिंह मोहिते पाटलांना पंढरपूरची वाट धरावी लागली आणि मग ते पंढरपूरच्या वाटेनं आले. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी असं म्हणत ते पंढरपूरला आले. पंढरपूरमध्ये सुधाकर पंत परिचारक आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचे संबंध फार जिव्हाळ्याचे, जवळचे, किंवा असे म्हणता येईल की सुधाकर पंत परिचारक हे त्या अर्थानं जातीच्या समीकरणामध्ये बसत नसून सुद्धा तिथे जे काही राज्य करत होते त्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांचा वाटा फार मोठा होता. त्यामुळेच विजयसिंह मोहिते पाटलांच्या त्या पाठिंब्यामुळेच सुधाकर पंत परिचारक यांना तिथे बराच काळ आमदारकी बाकी सगळ्या गोष्टी करता आल्या. तर त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील हे आपल्या सोबत आहेत आणि आता त्यांना पंढरपूर हवं आहे तर त्यांना आपण निवडून दिले पाहिजे, अशी भूमिका सुधाकर पंत परिचारकांनी घेतली होती.
प्रत्यक्षात मात्र असं झालं नाही आणि त्या निवडणुकीमध्ये भारत नाना भालके उभे राहिले आणि भारत नाना भालकेंनी विजयसिंह मोहिते पाटलांचा पराभव केला. विजयसिंह मोहिते पाटलांनी पाहिलेला हा पहिला पराभव, म्हणजे शंकरराव मोहिते पाटलांनी पराभव पाहिला होता, विजयसिंह मोहिते पाटलांनी हा पहिला पराभव पाहिला आणि त्याच्यानंतर मात्र थोडीशी अस्वस्थता त्यांच्या वाट्याला आली. आणि त्याच कालावधीमध्ये थोडंसं जरा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा अजित पवारांची बऱ्यापैकी सरशी होत होती, किंबहुना असं म्हणता येईल की अजित पवार आता बऱ्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र सांभाळत होते आणि विजयसिंह मोहिते पाटलांना किंवा मोहिते पाटलांनाच वगळून पर्यायी नेतृत्व विकसित करण्याचा प्रयत्न अजित पवार करत होते. आणि ते करत असताना मग त्यामध्ये बबनदादा शिंदे असतील, संजय मामा, अशा सगळ्या नव्या नेतृत्वाला सोबत घेत, प्रशांत परिचारक सुद्धा यांना सोबत घेत मोहिते पाटलांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न हळूहळू त्या कालावधीमध्ये सुरू झाला. त्याच काळात 2009ची गोष्ट आहे. 2009 मध्ये ही विधानसभा निवडणुकीतली मी गोष्ट सांगितली, त्यापूर्वी तिथे लोकसभेची निवडणूक झाली होती. 2009 मध्ये एक आणखी एक वेगळी गोष्ट अशी घडली. 2009 मध्ये माढा लोकसभा मतदारसंघ तयार झाला, कारण त्यापूर्वी पंढरपूरमध्येच यातला बराचसा परिसर येत होता, पण माढा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आणि 2009 मध्ये झालेल्या या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कोण लढवणार असा मुद्दा जेव्हा पुढे आला तर बरेच जण उत्सुक होते, इच्छुक होते करायला, उभे राहायला. प्रतापसिंह मोहिते पाटील हे स्वतःच उभे राहणार असं पण चाललेलं होतं. अनेक जण उत्सुक होते आणि कोण उभं राहील, खरंच ती निवडणूक जिंकणं शक्य आहे का, अशा प्रकारची चर्चा सुरू होती. आणि अचानकपणे शरद पवारांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरायचं ठरवलं. शरद पवार 2009 मध्ये निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले आणि त्यांच्या विरोधामध्ये होते भारतीय जनता पक्षाकडून सुभाष देशमुख. पण सुभाष देशमुख हे एकूणच तसे जायंट किलर आणि सुभाष देशमुख ज्यांनी सुशीलकुमार शिंदेच्या पत्नीचा सोलापूर लोकसभेमध्ये पराभव केला, तर सुभाष देशमुख उभे राहिले, पण अर्थातच शरद पवारांनी ती निवडणूक तशी सहजपणे जिंकली. 2009 मध्ये शरद पवार खासदार झाले. त्यानंतर 2014 मध्ये मात्र विजयसिंह मोहिते पाटील यांना ती उमेदवारी दिली गेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि विजयसिंह मोहिते पाटील हे तसे कमी मतांनी, मला असं वाटतं की 25-1 हजार मताधिक्यानं विजयसिंह मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. त्याच्यानंतर 2019 मध्ये म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय मामा शिंदे हे उमेदवार होते आणि भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ही जागा जिंकली आणि ते खासदार झाले. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाचे, ते जिंकले, खासदार झाले. आता 2024 मध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच पुन्हा उमेदवार असतील असं भाजपनं जाहीर केलेलं आहे. ऑफिशियली रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची निवड जाहीर केलेली आहे, ते उमेदवार असतील असं घोषित झालेलं आहे. हे सगळं खरं आहे.
पण आता गंमत अशी झाली की यांच्या उमेदवारीला प्रचंड विरोध काही मंडळींनी केलेला आहे आणि ती मंडळी सामान्य नाही आहेत. त्यातला पहिला विरोध जो आहे तो आहे विजयसिंह मोहिते पाटील यांचा. दुसरा विरोध आहे रामराजे निंबाळकरांचा. मुळामध्ये गंमत अशी की विजयसिंह मोहिते पाटलांना विश्वासात न घेता अशा प्रकारे माढ्याचा उमेदवार ठरतो कसा, हा खरं म्हणजे फार महत्वाचा मुद्दा आहे. मुळामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांचे जे अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प होते ते महत्वाकांक्षी प्रकल्प जेव्हा पूर्ण करण्याच्या अनुषंगानं बैठका घेतल्या तेव्हा त्या बैठकांना सुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांना बोलावलं गेलं नाही. अशा प्रकारे विजयसिंह मोहिते पाटलांची मानखंडना, अवमान जाणीवपूर्वक होतोय असं विजयसिंह मोहिते पाटील आणि एकूणच मोहिते पाटलांना वाटत गेलं. खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रामुख्याने हे बघितलं पाहिजे की माळशिरस मागाशी म्हटल्याप्रमाणे आरक्षित झाला आणि विजयसिंह मोहिते पाटील हे पंढरपूरमधून पराभूत झाले, पण तरी सुद्धा माळशिरसचा उमेदवार कोण असेल हे ठरवणार मात्र विजयसिंह मोहिते पाटीलच. विजयसिंह मोहिते पाटलांनी ठरवल्याशिवाय, त्यांनी शिक्कामोर्तब केल्याशिवाय कोणालाही तशी तिथे आमदारकी माळशिरसची मिळाली नाही, अगदी आत्ताचे राम सातपुते यांच्यासह. असं असताना सुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांना दूर करायचं, बाजूला करायचं आणि परस्पर उमेदवार लादायचा, परस्पर उमेदवार थोपवायचा, हे जे सुरू आहे त्यामुळे मोहिते पाटील प्रचंड अस्वस्थ आहेत. 80 वर्षांचे विजयसिंह मोहिते पाटील खूप अस्वस्थ आहेत की या प्रकारे मला डावललं जात आहे, सगळ्या मोहिते पाटलांना डावललं जात आहे. खरं म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील हे अगदी तरुण वयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्यसभेवर खासदार होते. खरं म्हणजे त्यांचं वय काही राज्यसभेवर जाण्याचं नव्हतं, पण राज्यसभेवर त्यांना खासदार केलं गेलं होतं, कारण विजयसिंह मोहिते पाटलांना जे काही त्यांचा मतदारसंघ गेला, आमदारकी गेली, बाकीच्या अनेक गोष्टी झाल्या, तर किमान आपला मुलगा आता राज्यसभेवर आहे याचा आनंद. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय पक्षाध्यक्ष होते, युवक आघाडीचे एक. दुसरं म्हणजे ते राज्यसभेचे सदस्य होते, खासदार होते. रणजितसिंह मोहिते पाटील हे त्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसमधले महत्वाचे नेते होते. दरम्यानच्या काळात मात्र समीकरणं बदलली, रणजितसिंह मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना विधान परिषद सुद्धा मिळाली. असं म्हटलं जातं की तेव्हा टेक्निकली विजयसिंह मोहिते पाटील यांनी मात्र जाहीर केलं होतं की रणजित भाजपमध्ये प्रवेश करत आहेत, मी मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहे, मी पक्ष सोडलेला नाही. तो टेक्निकली त्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला नाही किंवा त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश सुद्धा केला नाही, असं त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं. आता मुद्दा असा आहे की 2024 मध्ये जेव्हा आता लोकसभेची निवडणूक आहे, आता उमेदवार कोण असणार आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध असेल तर मुळात विरोध का आहे आणि भाजपनं एवढं होऊन सुद्धा त्यांचा अजिबात म्हणजे विचार न करता मोहिते पाटलांचा या प्रकारचा निर्णय घेतला कसा, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आता माढ्याचं एकूण आपण जरा बघूया, म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात ते कुठले कुठले आहेत. एक म्हणजे करमाळा आहे, करमाळा हा एक मतदारसंघ आहे. दुसरा जो आहे तो आहे माढा अर्थातच. तिसरा जो आहे तो आहे सांगोला. चौथा जो आहे तो आहे माण सातारा जिल्ह्यामध्ये. पाचवा जो आहे तो आहे माण आहे, त्याच्यानंतर फलटण आहे. तर हे सगळे जे मतदारसंघ आहेत, माळशिरस आहे. तर आता याच्यामध्ये हे सगळे 6 मतदारसंघ जे आहेत, या सहा विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आत्ता अशी अवस्था आहे की सगळ्याच मतदारसंघांमध्ये तसं भाजपला एकूण सोयीचं अशा प्रकारचं वातावरण आहे. करमाळ्यामध्ये संजय मामा शिंदे हे आमदार आहेत, त्यामुळे ते सोयीचं आहे. सांगोल्यामध्ये आपले काय झाडी काय डोंगर काय हॉटेलवाले शहाजी बापू आहेत, लोकांचा पराभव करून शहाजीबापू पाटील हे निवडून आले, त्यामुळे ते सांगोल्याचे आता आमदार आहेत, त्यामुळे ते आहेतच. माढ्यामध्ये बबनदादा शिंदे आहेत आणि बबनदादा शिंदे सुद्धा भाजपसोबत आहेत, त्यामुळे तो मुद्दा आहे. माळशिरस जे आहे तिथे राम सातपुते ते भाजपचे आहेत, त्यामुळे तोही काही मुद्दा नाहीये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माण आणि फलटण, आता हे जे 6 मतदारसंघ आहेत, या 6 मतदारसंघाचा विचार जर केला तर आता रामराजे निंबाळकरांनी विरोध केलेला आहे की माढ्यामध्ये नाईक निंबाळकर नकोत. अगदी त्याप्रमाणे विजयसिंह मोहिते पाटील यांनी विरोध केलेला आहे की आम्हाला इथे नाईक निंबाळकर नकोत. तरी सुद्धा नाईक निंबाळकरांची उमेदवारी जवळपास अंतिम झालेली आहे किंवा त्यांनी घोषितच केलेली आहे आणि आता भाजप ती उमेदवारी फार मागे घेईल असं काही दिसत नाही. याची कारणं काय आहेत? कारण असं आहे, सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की जरी यांचा विरोध असला तरी सुद्धा फार महत्वाच्या लोकांचा मात्र विरोध नाहीये. की म्हणून असं म्हणता येईल की बाकीचे अनेक लोक जे आहेत ते तिथले त्यांचा उलट पक्षी पाठिंबा आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर बाकीच्या आमदारांचा म्हणजे शहाजी बापूंचा याला पाठिंबा आहे, संजय मामांचा पाठिंबा आहे, बबनदादा शिंदेंचा पाठिंबा आहे, जवळचे आपले मंगळवेढ्याचे मला वाटतं अवताडे ते जे आहेत त्यांचाही पाठिंबा आहे. त्यामुळे बाकी सगळ्या नेत्यांचा, प्रशांत परिचारक यांचा पाठिंबा आहे, तिकडे माणमध्ये जयकुमार गोरे यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे हे दोन नेते सोडले तरी आपल्याला काही फार फरक पडत नाही, आपल्या उमेदवाराला बाकी सगळ्या लोकांचा पाठिंबा आहे अशी खात्री भारतीय जनता पक्षाला आहे. हा एक भाग आहे. दुसरं असं की जाणीवपूर्वक मोहिते पाटलांचं महत्व कमी करायचं, मोहिते पाटलांचं खच्चीकरण करायचं असं दिसतंच आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी माढा मतदारसंघामधल्या महत्वाच्या प्रकल्पांच्या अनुषंगानं ज्या बैठका मुंबईत झाल्या किंवा ज्या बैठका स्वतः नाईक निंबाळकरांनी घेतल्या, ज्या बैठका मंत्रालयामध्ये झाल्या, त्याही बैठकांना जाणीवपूर्वक मोहिते पाटलांना नाकारलं गेलं, टाळलं गेलं. बरं, खरं म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील हे माळशिरसचे माजी आमदार, माजी उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर माढ्याचे सुद्धा माजी खासदार, एवढं सगळं असताना सुद्धा विजयसिंह मोहिते पाटलांना मुद्दाम डावललं जातंय असं लक्षात आलं. दरम्यानच्या कालावधीमध्ये मोहिते पाटलांची एकूणच मोहिते पाटील कुटुंबीय किंवा त्यांचं साम्राज्य त्यांना थोडीशी घरघर लागली होती किंवा थोडीशी अवस्था जरा बिकट आहे असं म्हटलं जातं. कारण विजयसिंह मोहिते पाटील यांचं वय झालं, थोडीशी प्रकृती बरी नाही. त्याचप्रमाणे बाकीच्या काही संस्था किंवा काही कारखाने याच्या अनुषंगाने काही थोडेसे पेचप्रसंग उद्भवले, त्यामुळे थोडीशी अडचण होती आणि त्यामुळे ते भाजपसोबत गेले हे खरं आहे. पण भाजपसोबत गेले याचा अर्थ भारतीय जनता पक्षानं आमचा असा अवमान करू नये अशी भूमिका मात्र आता या मंडळींची दिसते आहे आणि त्यामुळे सगळे मोहिते पाटील हे बऱ्यापैकी एकवटलेले आहेत असं दिसत आहे. मी मोहिते पाटलांमध्ये अंतर्गत वाद यापूर्वी झालेले आहेत. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधामध्ये प्रतापसिंह मोहिते पाटील हे तसे उभे राहिलेले होते. म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील हे काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना प्रतापसिंह मोहिते पाटील हे भाजपसोबत गेले सुद्धा, तो काही मुद्दा नाही. ते मंत्री पण झाले भाजपसोबत जाऊन, नंतर सोलापूरचे काही काळ खासदार पण झाले, हे सगळं खरं आहे. पण आता मात्र मोहिते पाटील थोडेसे एकत्रितपणे असा विचार करतायत की आपल्याला आव्हान दिलं पाहिजे. आणि मग असं दिसतंय की माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणार. माढ्यामध्ये मुळात शरद पवारांच्या पक्षाकडून निवडणूक कोण लढवणार अशी बरीच नावं पुढे आली होती. त्यामध्ये अर्थातच महादेव जानकर हे एक महत्वाचं नाव होतं. तर महादेव जानकर हे निवडणूक लढवतील असं म्हटलं गेलं. त्यांनी यापूर्वी सुद्धा बारामतीमध्ये निवडणूक लढवलेली आहे. पण महादेव जानकर अचानकपणे महायुतीत गेले आणि महादेव जानकरांना आपण आपली जागा द्यायला तयार आहोत असं जाहीरपणे शरद पवार म्हटले होते. महादेव जानकर जर आले तर माढ्यामध्ये एक चांगला उमेदवार मिळेल, अधिक बारामतीमध्ये आपल्याला त्या वोट बँकेचा फायदा होईल, अशी सगळी गणितं शरद पवारांची असावीत, माहिती नाही. पण महादेव जानकर आता मात्र महायुतीसोबत गेलेले आहेत. हा, ते महादेव जानकरांच्या निमित्ताने सांगितलं पाहिजे की उत्तम जानकर आता भाजपसोबत आहेत. त्यामुळे जरी विजयसिंह मोहिते पाटील किंवा ही बाकीचे मोहिते पाटील नसले तरी सुद्धा फार महत्वाचे नेते आपल्यासोबत आहेत याची खात्री मात्र भाजपला आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मोहिते पाटलांना डावलून, मोहिते पाटलांना दूर ठेवून आपल्याला या सगळ्या लोकांच्या आधारे आपल्याला हा मतदारसंघ बांधता येईल, मतदारसंघ ठेवता येईल आणि मोहिते पाटलांचं महत्वही कमी करता येईल असा कदाचित पवित्रा भारतीय जनता पक्षाने घेतलेला दिसतो आहे. आणि त्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मंगळवेढ्याचे आमदार अवताडे आहेत, त्याच्यानंतर बबनदादा शिंदे आहेत, संजय मामा शिंदे आहेत, त्याचप्रमाणे उत्तम जानकर आहेत, तिकडे जयकुमार गोरे आहेत, प्रशांत परिचारक आहेत, अशी सगळी मंडळी जर आपल्या सोबत आहेत तर केवळ विजयसिंह मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर आपल्या सोबत नाहीत म्हणून काही बिघडत नाही असं कदाचित भाजपची भूमिका असावी. धैर्यशील मोहिते पाटील उभे राहतील निवडणुकीला असं दिसतंय. विजयसिंहांचे बंधू जयसिंह यांनी थेटपणे पत्रकार परिषद घेतली किंवा पत्रकारांशी ते बोलले आणि त्यांनी सांगितलं की रणजितला मी सांगितलंय की तू विधान परिषदेचा आमदार आहे, भाजपसोबत असशील, देवेंद्र फडणवीस तुमचे नेते असतील, तो पक्ष वगैरे काय तुम्ही काय करायचं ते करा, निवडणूक होईपर्यंत आमच्या घरात येऊच नका, राजकीय दृष्ट्या तुमचा आमचा संबंध नाही, निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर पुन्हा या, आपण भेटू, पण आता आम्हाला तुमच्यासोबत येणं शक्य नाहीये, आता आम्ही निघालो आमच्या वाटेनं. आणि शरद पवारांच्या सोबत जायचं आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवायची असा निर्णय जवळपास आता मोहिते पाटील कुटुंबियांनी घेतलाय. तो घेतलेला आहे खरं आहे. खरं म्हणजे तो निर्णय घेणं हे एवढं सोपं नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तसे बऱ्यापैकी आर्थिक नाकेबंदी मोहिते पाटील कुटुंबियांची झालेली आहे.
अशा परिस्थितीमध्ये असा निर्णय घेता येणं शक्य आहे का माहिती नाही, ते घेतील, पण त्यांनी घेतला समजा. एक नक्कीच आहे की साधारणपणे हा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये भाजपची अवस्था चांगली आहे, त्यांचा खासदार आता आहेच. तर मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे आमदार जे आहेत ते आमदारही त्यांच्यासोबत आहेत 6 मतदारसंघांमधले, हे सगळं खरं आहे. पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की मुळामध्ये इथे शरद पवारांची सुद्धा वोट बँक फार चांगली आहे. शरद पवारांना मानणारा असा एक मोठा वर्ग आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे करमाळ्यामध्ये तुम्ही गंमत बघा, करमाळा जो आहे म्हणजे करमाळा हा मतदारसंघ एकेकाळी नामदेवराव जगताप हे करमाळ्याचे आमदार होते. त्याच्यानंतर मग ते पराभूत झाले. 1985 मध्ये त्यांना रावसाहेब पाटलांनी पराभूत केलं. रावसाहेब पाटील हे अपक्ष उभे राहिले होते, पण रावसाहेब पाटील हे विजयसिंह मोहिते पाटील गटाचे, विजयसिंह मोहिते पाटलांचे निष्ठावंत असे अनुयायी, पण ते अपक्ष उभे राहिले. तेव्हा काँग्रेसमध्ये काँग्रेस विरुद्ध काँग्रेस अशीच लढत प्रामुख्याने असायची. विरोधक पण काँग्रेसचाच असायचा, फार विरोधी पक्षांची स्पेस नव्हती. त्यामुळे नामदेवराव जगताप हेही काँग्रेसचे, रावसाहेब पाटील हेही काँग्रेसचे, पण रावसाहेब पाटील हे मला आठवते 1985ची निवडणूक अगदी ऐतिहासिक मानली गेली होती. तेव्हा करमाळ्यामध्ये डॉक्टर कुमार सप्तर्षी पण उभे होते आणि नामदेवराव जगतापांचा पराभव करायचाच, कारण नामदेवराव जगतापांच्या एकूण सरंजामी वृत्तीला, एकाधिकारशाहीला हा आपल्याला विरोध करायचा आहे, अशी भूमिका तेव्हा मांडली गेली होती. रावसाहेब पाटील उगवता सूर्य चिन्हावर उभे राहिले, निवडून आले, अपक्ष होते, पण ते बेसिकली काँग्रेसचे, विजयसिंह मोहिते पाटलांचे निष्ठावंत. त्याच्यानंतर मग इथे दिगंबर बागल आमदार झाले, त्याच्यानंतर नारायण आबा, अगदी संजय मामा आत्ता आहेत. इव्हन तेवढंच नाही तर नामदेवरावांचे चिरंजीव जयंतराव जगताप, तर जयवंतराव जगताप सुद्धा करमाळ्याचे आमदार होते. पण एकूण करमाळा सगळं जर आपण बघितलं तर करमाळ्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत करमाळा सातत्यानं उभा राहिलेला आहे, शरद पवारांच्या सोबत करमाळा सातत्यानं उभा राहिलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. माळशिरसमध्ये मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे माळशिरसमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांचं वर्चस्व आहे, प्रभुत्व आहे, याच्यामध्ये काही शंका नाहीये. त्यामुळे आजही माळशिरस हा त्या अर्थानं मोहिते पाटलांच्या सोबत आहे. सांगोल्यामध्ये मी उल्लेख केला की शहाजी बापू मागच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले हे खरं आहे, पण जरी विजयी झालेले असले तरी सुद्धा त्या निवडणुकीमध्ये अगदी अटीतटीची निवडणूक होती. गणपतरावांचा पराभव खरं म्हणजे सांगोल्याकरांच्या जिव्हारी लागला की आपण एक चूक केली, एवढ्या मोठ्या माणसाचा पराभव केला. गणपतराव देशमुखांचा पराभव त्यांच्या अख्ख्या हयातीमध्ये फक्त एकदाच झाला आणि तो 1995 मध्ये, पण तो सुद्धा पराभव सांगोलेकरांच्या एकदम जिव्हारी लागला होता. त्यानंतर 2019 मध्ये गणपतराव आजारी असल्यामुळे त्यांनी आपल्या नातवाला उमेदवारी दिली, ते उभे राहिले. शेतकरी कामगार पक्षाचा 2019च्या निवडणुकीमध्ये पराभव झाला, पण तेव्हा सांगोल्यातले जवळपास सगळे महत्वाचे नेते हे शेतकरी कामगार पक्षाच्या विरोधामध्ये उभे होते, तरी सुद्धा शहाजीबापू पाटलांचा विजय अवघ्या 674 मतांनी झाला. याचा अर्थ असा आहे की कागदावर सांगोल्याचा आमदार हा महायुतीचा आहे असं दिसत असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात मात्र तिथे गणपतराव देशमुखांना मानणारा असा मतदार फार मोठ्या प्रमाणात आहे. ती वोट बँक फार मोठी आहे. ती वोट बँक शरद पवारांच्यासाठी किंवा मोहिते पाटलांसाठी फार महत्वाची ठरू शकते.
तर गणपतराव देशमुख यांचे नातू असणारे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आता सांगोल्यामध्ये विधानसभेची तयारी करतायत. एवढंच नव्हे, दुसरे नातू अनिकेत देशमुख हे लोकसभेची पण तयारी करतायत की जर तिथे धैर्यशील मोहिते पाटील उभे राहिले नाहीत तर मग कदाचित आपण लढू, अशी पण तयारी ते करतायत. त्यामुळे तोही मतदारसंघ जो आहे तो त्या अर्थानं मोहिते पाटलांना, शरद पवारांना सोयीचा सुद्धा आहे. त्याच्यानंतर एक महत्वाचा मुद्दा जो आहे, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे माणमध्ये जयकुमार गोरे हे जरी असले तरी सुद्धा माणमध्ये एकूणच साधारणपणे शरद पवार गटाला किंवा शरद पवारांना मानणारा एक बऱ्यापैकी वर्ग आहे, पण तरीही माणमध्ये साधारणपणे भाजप थोडंसं आघाडीवर आहे असं दिसतंय. फलटणमध्ये रामराजे निंबाळकरांचं चांगलं वर्चस्व आहे, प्रभुत्व आहे. रामराजे निंबाळकरांनी विरोध केलेला असला तरी त्यांचा विरोध कसा मावळेल याच्या अनुषंगानं प्रयत्न करावा लागेल. पण जर तो विरोध मावळला नाही तर तिथे भाजपला धक्का बसेल, पण मग तिथे थोडासा फायदा मग काँग्रेसला होऊ शकतो, शरद पवारांना होऊ शकतो, राष्ट्रवादी काँग्रेसला त्या अर्थानं तो फायदा होऊ शकतो असं एकूण दिसतं आहे. माढ्यामध्ये मी सांगितलं की बबनदादा शिंदेचं जरी सगळं असलं तरी सुद्धा बबनदादा शिंदे मुळात राष्ट्रवादी काँग्रेसचे, मुळात शरद पवारांचे. त्यामुळे बबनदादा आता कुठेही गेलेले असले तर त्यांची वोट बँक ही तशी शरद पवारांची वोट बँक आहे. त्याच्यामुळे एका अर्थानं हे शरद पवार आणि मोहिते पाटील यांची वोट बँक असणारा हा बऱ्यापैकी सगळा परिसर आहे. त्यामुळे 2009 मध्ये तुम्ही गंमत बघा ना की 2009 मध्ये शरद पवारांनी जेव्हा आपल्याला उभं राहायचंय हे ठरवलं तेव्हा शरद पवारांनी अन्य काही नाही, माढ्याची निवड केली. याचा अर्थ माढा आपल्यासाठी सुरक्षित आहे आणि माढा हा कमिटेड आपली वोट बँक आहे असं शरद पवारांना वाटलं असावं. त्यामुळे तो मतदारसंघ हा त्या अर्थानं सोयीचा आहे, सुरक्षित आहे. हा जो मुद्दा आहे हा सगळा लक्षात घेतला तर मला असं दिसतंय की याच्यामध्ये आता एक गोष्ट अशी आहे की माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील जर विरोधामध्ये उभे राहिले थेटपणे भाजपच्या, विजयसिंह मोहिते पाटलांनी भूमिका घेतली तर रणजितसिंह मोहिते पाटलांची पंचायत होणार आहे. कारण शेवटी रणजितसिंह मोहिते पाटील हे त्या अर्थानं आता भाजपसोबत आहेत आणि तसं असल्यामुळे त्यांची पंचायत होणार आहे, ते काही पक्ष सोडू शकणार नाहीत, ते भाजपसोबतच आहेत. पण एक नक्कीच आहे की जर मोहिते पाटील कुटुंबीय एकवटले तर मात्र भाजपच्या समोर आव्हान उभं राहणार आहे. आत्ताच काय होईल हे सांगता येणं एवढं सोपं नाहीये. कागदावर ही लढाई तशी समसमान वाटते आहे. म्हणजे म्हटलं तर आत्ता नाईक निंबाळकर यांची सुद्धा भूमिका किंवा बाजू ही तशी अगदी पडती आहे असं मानण्याचं कारण नाही, ती बाजू पण तेवढीच भक्कम आहे. पण जर धैर्यशील मोहिते पाटील किंवा शरद पवारांचा तगडा उमेदवार उभा राहिला तर त्याला पराभूत करणं सहज शक्य आहे, एवढी पण भाजपची बाजू तगडी नाहीये. त्यामुळे ही निवडणूक फारच इंटरेस्टिंग असणार आहे, अटीतटीची लढत इथं होईल असं मला वाटतंय. बघूयात काय होईल. ही सगळी समीकरणं झाली, शेवटी कागदावर आपण मांडत असतो, प्रत्यक्षामध्ये मात्र काहीतरी वेगळंच घडतं. त्यामुळे काय होईल सांगता येत नाही. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी भेटत राहूच.